देशातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात करता येण्याजोगे पंचवीस नवीन व्यवसायांची माहिती देतोय. यातील काही व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल लागतं, तर काही व्यवसाय शून्य रुपये भांडवलात चालू होतात. काही व्यवसायांसाठी थोडीशी जागा, तर काही व्यवसाय घरातून देखील चालू केले जाऊ शकतात. काही व्यवसाय फार जुने आहेत, तर काही व्यवसाय हे नजीकच्या काळातच चालू झालेले असून त्यांना डिमांड भरपूर कमी आहे. जे जर तुम्ही लवकरात लवकर चालू केले तर तुम्ही ज्या दिवशी चालू कराल त्याच दिवसापासून कमाई चालू करू शकता आणि हे सुद्धा अतिशय कमी गुंतवणुकीत, म्हणजे अगदी शंभर दोनशे रुपयाच्या गुंतवणुकीत चालू करण्यासारखे देखील काही व्यवसाय या पंचवीस व्यवसायांच्या लिस्टमध्ये आहेत. हा व्हिडिओ जर एखाद्याने पूर्ण जर बघितला तर तो त्याच्या गावात, त्याच्या गावात असलेल्या कंडिशननुसार, तो ज्या ठिकाणी राहतो तिथल्या असलेल्या लोकांच्यानुसार त्याला या लिस्टमध्ये एकतरी व्यवसाय असा सापडेल की तो तात्काळ चालू करू शकतो. तर त्यामुळेच आमचं तुम्हाला निवेदन आहे की हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. देशाच्या कोणत्याही भागात चालू शकणारे पंचवीस नवीन व्यवसाय. हे व्यवसाय कुठेही चालू शकतात. तुम्ही खेडेगावात, ग्रामीण भागात किंवा शहरी विभागात जरी राहत असाल तरीही व्यवसाय चांगलेच यशस्वी होऊ शकतात. या पंचवीस व्यवसायांपैकी तुम्ही कुठलाही व्यवसाय जरी सुरू केला, पहिली गोष्ट तर हे अतिशय कमी भांडवलात चालू होतील आणि लवकरात लवकर तुमची कमाई देखील व्हायला सुरुवात होईल. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पंचवीस व्यवसायांची एक टप्पेवाईज माहिती देणार आहोत. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक व्यवसायाची पाच मुद्द्यांच्या आधारावर माहिती देणार आहोत. आम्ही व्यवसायाला भांडवल किती लागेल, जागा किती, याच्या मशीनसाठी लागणारी ख किंमत, खर्च, लेबर खर्च किती, दररोजचा किती नफा आणि महिन्याला किती नफा, असे पाच मुद्दे प्रत्येक व्यवसायाविषयी सांगणार आहोत. व्यवसायाविषयी संक्षिप्त माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला पंचवीसही व्यवसायाच्या विषयी भेटेल. पण व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर एक तरी व्यवसाय करण्याची तुमची इच्छा निर्माण होईल, इतके यशस्वीपणे चालणारे हे व्यवसाय आहेत. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. ग्रामीण भागात किंवा शहरी किंवा देशातल्या कानाकोपऱ्यात कुठेही व्यवसाय जर करायचा म्हटला तर आपल्या मनात प्रश्न येतो की व्यवसाय कोणता करावा. आपण ग्रामीण भागात राहतोय तर हा व्यवसाय चालेल का, किंवा आपण जिथे राहतोय तिथे याला गिऱ्हाईक नाही आहे, मग कोणता व्यवसाय करायला पाहिजे. तर पंचवीस व्यवसायांची यादी आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे. त्यासाठी लागणारं भांडवलपासून तर दिवसाला किती कमाई करू शकता यापर्यंत सर्व मुद्दे याच्यात कव्हर केलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर पंचवीसपैकी एक तरी व्यवसाय तुमच्या गावाला चालू शकेल किंवा तुम्ही जिथे राहता त्या कंडिशननुसार चालू शकेल. म्हणजेच की यापैकी एक तरी व्यवसाय हा नक्कीच तुमच्या भागात चालू शकणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा. पहिला व्यवसाय जो आहे तो म्हणजे आर ओ प्लांटचा व्यवसाय. या व्यवसायाची खासियत, याच्यामध्ये काम अतिशय कमी पण फायदा भरपूर आहे.
पाणी हे जीवन आहे. शुद्ध पाण्याची व्यवस्था प्रत्येक भागात नसतेच, त्यामुळे तुम्ही आरो प्लांट टाकून शुद्ध पाणी लोकांना देऊ शकता. यासाठी लागणारं भांडवल जर अगदी छोटा प्लांट असेल तर वीस लाखापासून जवळपास पन्नास लाखापर्यंत याच्यासाठी भांडवल लागतं. जागा दीडशे ते दोनशे स्क्वेअर फूट, याच्यासाठी मशीनची किंमत भरपूर आहे. लेबर तुम्ही एक ते दोन ठेवू शकता. याच्यामध्ये दररोजचा नफा जर मोठं युनिट बसवलं तर चार हजार रुपयापर्यंत आणि महिन्याला नफा जवळपास तुम्ही दहा लाख रुपयापर्यंत कमवू शकता. दुसरा व्यवसाय आहे कपड्यांचा व्यवसाय. याची खासियत याला डिमांड भरपूर आणि घरच्या घरी करता येण्याजोगा आहे. याच्यासाठी लागणारं भांडवल म्हणजे फक्त कच्चा माल, म्हणजे जो कपडे विकत घेणार आहेत त्यासाठी म्हणजे अगदी दहा पाच हजार दहा हजारापासून चालू करू शकता. गृहउद्योग म्हणून देखील चालू शकता, त्यामुळे घरातच करायचं आहे, जागेची किंमत नाही, मशीनची किंमत झिरो, लेबर खर्च झिरो, दररोजचा नफा म्हणजे याच्यामध्ये तीस ते चाळीस टक्के नफा असतो. महिन्याला नफा सुरुवातीला तुम्हाला पाच ते दहा हजार नफा होईल, पण नंतर तीस ते पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजारपर्यंत नफा होऊ शकतो. आता तिसरा व्यवसाय जो असा आहे की तो जर तुम्ही चालू केला आणि जर भरपूर वाढला तर तुम्ही खेडेगावात राहू राहून देखील एखाद्या नोकरदाराला मागं पडेल इतका पैसा कमवू शकता. तो म्हणजे ब्युटी पार्लरचा व्यवसाय. याची खासियत हा घरच्या घरी करता येऊ शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या वेळेनुसार करता येण्याजोगा आहे. यासाठी सुरुवातीला तुम्हाला दहा पाच हजार रुपयाचं एक भांडवल लागेल. जागा जर बघायला गेलं तर गृहोद्योग म्हणजे घरच्या घरी सुरू करू शकता आणि यासाठी मशीनची किंमत काहीच नाही आहे, लेबर खर्च तुम्ही स्वतः आहात आणि याच्यामध्ये दररोज सुरुवातीला तुम्हाला दोनशे तीनशे पाचशे रुपयापर्यंत न त्या ठिकाणी शिल्लक राहील आणि महिन्याला पंधरा हजार ते वीस हजार रुपये सुरुवातीला होईल आणि नंतर अगदी लाखो रुपये तुम्ही याच्यामधनं कमवू शकता. चौथा व्यवसाय जो आहे तो लग्नसराईत चालतो, तो म्हणजे साऊंड सिस्टीमचा व्यवसाय. याची खासियत हा लग्नसराई व इतर कार्यक्रमाच्या वेळी बड्डे असतील, गेट टुगेदर असेल तर यावेळेस हा साऊंड सिस्टीमचा व्यवसाय लागत असतो. याच्यामध्ये भांडवल साऊंड घेणे, लाईट सिस्टीम घेणे याच्यासाठी लागतं, म्हणजे पन्नास हजार रुपयापासून एक लाख रुपयापर्यंत गुंतवणूक याच्यात लागते. यासाठी लागणारी जागा तुमच्या घरात थोडीशी जागा असली तरी चालू शकेल. याच्यामध्ये लेबर खर्च शून्य आहे. याच्यासाठी दररोजचा नफा सुरुवातीला चारशे ते पाचशे ते सहाशे रुपये आणि महिन्याला दहा हजार ते वीस हजार रुपये मोकळ्या हाती तुम्ही याच्यामधनं कमवू शकता. यानंतरचा पुढचा व्यवसाय आहे टेंट हाऊसचा व्यवसाय, ज्यामध्ये जो लग्न सराई व इतर कार्याच्या वेळी भरपूर कमाई याच्यामध्ये होते. सुरुवातीला याच्यामध्ये भांडवल तुम्हाला दीड लाखाच्या आसपास लागू शकते. त्यामुळे टेंट, पोल असतील किंवा कापड असतील या गोष्टी घ्याव्या लागतात. सा जागा देखील तुमच्या घरामधूनही सुरुवात तुम्ही करू शकता. लेबर खर्च याच्यामध्ये थोडासा आहे, कारण की उचल साचल याला लेबर लागतो. लेबर खर्च महिन्याचा आपण एक पाच हजार रुपये याच्यामध्ये धरू शकतो. दररोजचा नफा आठशे ते हजार रुपये आणि महिन्याला जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये ग्रामीण ते ग्रामीण भागात याच्यामध्ये कमवू शकता. व्यवसाय क्रमांक सहा, ज्याला कुठलंच भांडवल लागत नाही, तो म्हणजे भाजीपाल्यांचा व्यवसाय. हा गृहोद्योग म्हणून चालू शकता. याची डिमांड बाराही महिने असते. हा व्यवसाय तुम्ही अगदी पाचशे हजार रुपयाच्या गुंतवणुकीतून चालू करू शकता. याच्यासाठी जागाची गरज नाही, घरातून देखील चालू करू शकता. याला कुठलं मशीन लागत नाही, कुठला लेबर लागत नाही. दररोजचा नफा चारशे रुपयापासून पाचशे रुपयापासून कमीत कमी आणि महिन्याला बारा ते पंधरा हजार रुपये तुम्ही अगदी पार्ट टाईम काम करून देखील कमवू शकता. त्यानंतरचा सातवा व्यवसाय आहे टेलरिंगचा व्यवसाय. आता या व्यवसायाची खासियत अशी आहे, तुम्ही घरगुती घरातूनही सुरू करू शकता.
शिवणकाम जर तुम्हाला येत असेल तर हा तुमच्यासाठी अतिशय उत्तम व्यवसाय आहे. एक छोटासा गाळा, छोटासा एक दुकान घेऊन मोठ्या प्रमाणावर तुम्ही याच्यामधनं कमाई करू शकता. याच्यासाठी भांडवल तुम्हाला एक छोटीशी मशीन घ्यायसाठी नऊ हजार ते पंधरा हजार रुपये भांडवल लागेल. मशिनरी तुम्ही इंडिया मार्टहून मागू शकता. लेबर खर्च झिरो आहे. याच्यामध्ये जो नफ्याचा टक्केवारी आहे पंधरा ते चाळीस टक्के याच्यामध्ये नफा आहे. महिन्याला याच्यामधनं तुम्ही जर मोकळ्या हाती जरी बघायला गेलं तर पंधरा ते वीस हजार रुपये पार्ट टाईम काम करून देखील याच्यामधनं मिळू शकतात. आठवा व्यवसाय आहे ई सेवा केंद्राचा व्यवसाय. आता सगळ्यात महत्त्वाचं याचा मागणी भरपूर आहे. कुठले फॉर्म भरायचे, कुठली योजना आली, विमा भरायचा आहे, ग्रामीण भागात तर प्रचंड मागणी आहे. यासाठी सुरुवातीला तुम्हाला एक कम्प्युटर, एक टेबल, एक खुर्ची अशी याच्यासाठी एक पन्नास ते सत्तर हजार रुपयाची गुंतवणूक, जागा पन्नास एकशे पन्नास स्क्वेअर फूट आणि लेबर खर्च झिरो आहे. दररोजचा नफा सहाशे ते एक हजार रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त पाच हजार रुपये. मग तुम्ही जर याच्यात नफा बघायला गेले तर तीस हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत महिन्याला याच्यामधनं आरामात तुम्ही कमवू शकता. पुढचा नववा व्यवसाय आहे स्नॅक्स कॉर्नर किंवा स्नॅक्स सेंटरचा किंवा एक छोटंसं हॉटेल. याची डिमांड सगळ्यात महत्त्वाची खासियत डिमांड बारा महिने असते. यासाठी भांडवल अतिशय कमी. एक टेबल काउंटर असं एक छोटं जर धरलं तर दहा हजार रुपये तुम्हाला भांडवल लागेल. जागा शंभर ते दोनशे स्क्वेअर फूट, यामध्ये मशीनची किंमत नाही, लेबर खर्च नाही. दररोजचा नफा सातशे ते हजार रुपये कमीत कमी आणि महिन्याचा नफा वीस हजार ते तीस हजार रुपये कमीत कमी. दहावा व्यवसाय ज्याला भांडवल शून्य लागते, जागाही कुठेच लागत नाही, तो म्हणजे होम ट्युशन सेंटर. आता तुम्ही होम ट्युशन म्हणजे घरगुती शिकवणी वर्ग, ज्यासाठी सुरुवातीला फक्त एक फळा घेण्यासाठी, खडू, चॉक, डस्टर घेण्यासाठी एक जे असे पाचशे हजार रुपये तुम्हाला याला लागतील. दररोजचा जो काय नफा असेल तो सर्वच्या सर्व तुमचा असेल, अगदी सातशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत आणि महिन्याला वीस हजार ते तीस हजार रुपये सहजासहजी तुम्ही नंतर याच्यामधनं कमवू शकता. व्यवसाय क्रमांक अकरा तो म्हणजे साडींचा व्यवसाय. महिलांसाठी उपयुक्त व्यवसाय आहे. लग्न सराई व इतर कार्याच्या वेळी भरपूर कमाई, मानपानाच्या साड्या असतील, त्याचबरोबर देवाणघेवाणाच्या साड्या असतील, वाढदिवसाच्या साड्या असतील, सर्वच ठिकाणी साड्या आज लागत आहे. प्रत्येक उपक्रमाचे साड्या वेगवेगळ्या महिला घालतात. जो हा व्यवसाय घरगुती सुद्धा चालू करू शकता. अगदी पाच ते दहा हजार रुपयाचं भांडवल याला फक्त सुरुवातीला तुम्हाला साड्या घ्यायला लागेल आणि याच्यामध्ये अगदी तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत नफा असतो. दिवसाला हजार रुपये आणि महिन्याला तीस ते चाळीस हजार रुपये तुम्ही घर बसल्या याच्यामधनं कमवू शकता. त्यानंतरचा बारा क्रमांकाचा व्यवसाय तो थोडासा नवीन आहे, तो म्हणजे वेडे वेडिंग प्लॅनरचा व्यवसाय. यामध्ये याची मागणी वाढती मागणी आहे. यासाठी भांडवल तुम्हाला काहीच लागणार नाही. लोकांचं लग्न तुम्हाला प्लॅन करायचं आहे, मग त्यामध्ये सर्व टेंटपासनं तर फुलापर्यंत, इव्हेंटपर्यंत सगळं मॅनेज करायचं आहे. यामध्ये नफा तीस ते चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत नफा आहे आणि अगदी महिन्याला तुम्ही याच्यामधनं चाळीस ते पन्नास हजार रुपये सहजासहजी कमवू शकता. तेरा तेराव्या नंबरचा व्यवसाय आहे चक्की व मसाला व्यवसाय. यामध्ये मसाला कुटण्याची कामे आपल्याला करायची, हळद, मिरची पावडर किंवा धना पावडर याचा तुम्ही व्यवसाय करू शकता. याच्यात काम भरपूर कमी आहे पण फायदा भरपूर आहे. यासाठी भांडवल तुम्हाला छोटीशी एक चक्की त्या ठिकाणी घ्यावं लागेल, ज्यासाठी पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येईल. पण ग्रामीण भागामध्ये प्रचंड हा व्यवसाय चालतो. ग्रामीण भागात मिरच्या बिरच्या तांदूळ जे काय आहे किंवा काही पण कुटायचं असतं ते ते सहजासहजी तुमच्याकडे लोक घेऊन येतात, किलोवर पैसे मिळतात. याच्यामधला नफा पस्तीस ते चाळीस टक्के याच्यामध्ये नफा आहे. महिन्याला सहजपणे तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपये तुमचा सगळा खर्च कट करून याच्यामध्ये कमवू शकता. व्यवसाय क्रमांक चौदा जो फार जुना आहे पण लोकप्रिय आहे, भरपूर नफा आहे, तो म्हणजे लोणचे व पापड व्यवसाय.
हा व्यवसायासाठी कुठलंही भांडवल लागत नाही, गृहोद्योग म्हणून चालू शकता. वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायची आहे. भांडवल सुरुवातीला मात्र दोन हजार रुपये पापडी पोळपट जे असेल ते लागेल तुम्हाला लाटणं वगैरे, आणि घरगुती चालू करू शकता. नफा याच्यामध्ये जबरदस्त आहे, पस्तीस ते चाळीस टक्के नफा आहे. महिन्याला तीस हजार रुपये मोकळ्या हाती तुम्ही याच्यामधनं कमवू शकता. व्यवसाय क्रमांक पंधरा आहे ई रिक्षा व्यवसाय. ई रिक्षा व्यवसाय म्हणजे ई रिक्षा ही चार्जिंगवर चालणारी रिक्षा आहे. तर ही तुम्ही गावातल्या गावात ज्या डिझेल पेट्रोलवर चालणाऱ्या रिक्षा आहे त्यांच्यापेक्षा कमी भाडं भाडं घेऊन तुम्ही जे काय आपले गिऱ्हाईक आहे त्यांची ने आण करू शकता. आणि महिन्याकाठी तुम्ही अगदी एक लाख रुपयापर्यंत देखील रक्कम कमवू शकता, कारण की याच्यामध्ये खर्च नाही. याच्यामध्ये तुम्हाला एकदा गाडी जी दोन तीन लाखाला आहे ती ई रिक्षा घेतली की त्यानंतर पैसे सर्व तुमचे शिल्लक राहतात. क्रमांक सोळाचा व्यवसाय कार वॉशिंग सेंटरचा व्यवसाय. आता याची खासियत देखील आहे, यामुळे तुम्हाला पंप वगैरे जे काही गोष्टी आहेत, वॉटरचे स्टोरेज can असतील, एवढं थोडंसं जर सोडलं, वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, बाकी सर्वच्या सर्व नफा तुमचा आहे. यामध्ये भांडवल तुम्हाला सुरुवातीला ऐंशी ते नव्वद हजार लागेल. जागा थोडासा याच्यात विषय आहे, पाचशे स्क्वेअर फूटची जागा याच्यामध्ये लागेल. नफ्याचं जे प्रमाण आहे याच्यात सर्वाधिक आहे, ऐंशी ते नव्वद टक्के नफा आहे. म्हणजे शंभर रुपये दिले तर नव्वद रुपये तुमचा नफा आहे. एखाद्या व्यक्तीकडून शंभर रुपये घेतले तर नव्वद रुपये तुमचा नफा उरतो. यामध्ये महिन्याला कमीत कमी तुम्ही पन्नास हजार रुपये कमवू शकता. व्यवसाय क्रमांक सतरा आहे फूड ट्रकचा व्यवसाय. यामध्ये तुम्हाला हॉटेल बनवायचं आहे, स्नॅक्स सेंटर बनवायचं आहे, जे काय फूड द्यायचे आहेत, पदार्थ विकायचे आहेत, त्याचं दुकानाची गरज नाही. एक ट्रक किंवा एक गाडी घ्यायची आहे, जो जी जिची किंमत तुम्ही सेकंड हँड जर घेतली तर दोन एक लाख रुपयाच्या आसपास तुम्हाला एखादी जुनी व्हॅन मिळेल, तर त्या व्हॅनमध्येच तुम्ही हे चालू करायचं आहे. आणि यामध्ये देखील तुम्ही पाहिजे तिथे जाऊ शकता, जिथे गर्दी होणार आहे तिथे जाऊ शकता. त्यामुळे याचं नफ्याचं प्रमाण भरपूर आहे. महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये आरामात कमवू शकता. व्यवसाय क्रमांक अठरा आहे गिफ्ट शॉपचा व्यवसाय. आजकाल लोक कोणालाही कोणत्याही कार्यक्रमाला गिफ्ट देतात, त्यामुळे याच्यामध्ये काम कमी फायदा भरपूर आहे. यासाठी फक्त तुम्हाला सुरुवातीला गिफ्ट जे आहे ते आणावे लागतील, तर ते पन्नास हजार रुपयासाठी भांडवल लागेल. जागा कमीत कमी दीडशे स्क्वेअर फूट आणि याच्यामध्ये महिन्याला आरामात तुम्ही चाळीस ते पन्नास हजार रुपये कमवू शकता. व्यवसाय क्रमांक एकोणावीस पूजा सामग्री भंडार व्यवसाय. हा व्यवसाय विशेष आहे. ज्या ठिकाणी देवालय आहे, एखादं धार्मिक स्थान आहे, तिथे हा व्यवस्थित चालतो. बाराही महिने चालणारा व्यवसाय. भांडवल चाळीस ते पन्नास हजार घरातून देखील करू शकता. महिन्याला जो काय नफा आहे चाळीस ते पन्नास हजार. पा वीस क्रमांक वीसचा व्यवसाय पार्टी डेकोरेशन. हा लग्न समारंभ कार्यालयाच्या वेळी भरपूर कमाई होते. यामध्ये भांडवल काहीच नाही आहे. छोटंसं एक फुगे फुगवायचं मशीन आणि काही गोष्टी जर ठेवल्या तर अगदी दहा पाच हजार रुपये चालू होणारा व्यवसाय, याच्यामध्ये नफा ऐंशी ते नव्वद टक्के असून तुम्ही महिन्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये सहज कमवू शकता. व्यवसाय क्रमांक एकवीस आहे बेकरी व केक शॉप. यामध्ये मागणी भरपूर आहे, गुंतवणूक थोडीशी याच्यामध्ये जास्त आहे, ज्यामध्ये तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपयाची गुंतवणूक करावी लागेल आणि तुमचा नफा चाळीस ते पन्नास हजार रुपये महिना असेल. व्यवसाय क्रमांक बा बावीस आहे आर्टिफिशियल ज्वेलरी स्टोअर. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या डुप्लिकेट किंवा ज्या काय सोन्यासारख्या दिसणाऱ्या दागिने जे आहेत, पॉलिश दागिने, तर त्यांचा व्यवसाय आहे. यामध्ये काम अतिशय कमी, फायदा भरपूर आहे. लग्न सराई कार्याच्या वेळी भरपूर म्हणजे रेंटवर हे घेऊन जातात. हजार रुपयाला घेतलेला दागिना तुम्ही त्याच्याकडून दोनशे रुपये रोजाने याचं भाडं घेऊ शकता. त्यामुळे याच्यात कमाई भरपूर आहे. ऐंशी ते नव्वद टक्के याच्यामध्ये कमाई आहे. दररोजचा नफा सोळाशे ते दोन हजार रुपये, महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये आरामशीर कमवू शकता. व्यवसाय क्रमांक तेवीस आहे मोबाईल रिपेअरिंगचा व्यवसाय.
हा तुम्ही घरी मोबाईल रिपेअर करू शकता. यासाठी एक सोल्डर गन आणि थोडेसे काही उपकरणं सोडले तर हजार दोन हजार रुपयाच्या किमतीत चालू होणारा व्यवसाय दररोज पन्नास ते साठ टक्के तुम्हाला नफा देतो. महिन्याला पन्नास ते साठ हजार रुपये कमवू शकता. व्यवसाय क्रमांक चोवीस आहे फुल विक्री व्यवसाय. लग्न सराई किंवा इतर समारंभांच्या काळात भरपूर कमाई याच्यात होते. काहीच भांडवल नाही, घरातून करू शकता किंवा एक जागा दोनशे स्क्वेअर फूटची लागेल, चार हजार ते पाच हजार स्क्वेअर फूटपर्यंत. आणि महिन्याला जो नफा आहे तर याच्यामधून दहा ते पंधरा हजार रुपये नफा. आणि व्यवसाय क्रमांक पंचवीस जो अतिशय नवीन आहे तो म्हणजे यूट्यूब चॅनलचा व्यवसाय. याच्यासाठी तुम्हाला एक छोटासा मोबाईल लागेल आणि तुमचा थोडासा वेळ लागेल. अगदी आरामात सुरू करू शकता आणि व्ह्यूजप्रमाणे तुम्हाला याच्यामधनं पैसे मिळत जाणार आहे. तर तुम्ही यूट्यूबवर देखील भरपूर लोकांच्या कमाई ह्या बघितल्या असतील. तर यूट्यूबवर कसं व्हायचं, यूट्यूब व्हिडिओ कसे बनवायचे याविषयी तुम्हाला जर माहिती लागत असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. यामधला कोणता बिझनेस, कोणती आयडिया तुम्हाला आवडली हे देखील कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. धन्यवाद.